मंडळी, मी राजेंद्र झेंडे आणि तुम्ही पाहतात थेट वार्ता. आज आपण बोलणार आहोत त्या योद्ध्याबद्दल ज्यांचं नाव घेताच इंग्रज सुद्धा थरथर कापायचे. होय, मैसूरचा वाघ टिपू सुलतान. टिपू सुलतान दक्षिण भारतातील मैसूर राज्याचा राजा. जन्म 20 नोव्हेंबर 1750. वडील हैदर अली आणि आई फातिमा फखरुन्निस्सा. टिपू सुलतान फक्त एक राजा नव्हते, तर दूरदृष्टी असलेले सैन्य रणनीतिकार आणि तंत्रज्ञान प्रेमी शासक होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी भारतभर आपले साम्राज्य वाढवत होती, पण दक्षिणेत त्यांना आडवा आला तो टिपू सुलतान. 4 अँग्लो मैसूर युद्धांमध्ये त्यांनी इंग्रजांशी धैर्याने लढा दिला. त्यांच्या युद्धनीतीत तोफखाना, रॉकेट तंत्रज्ञान आणि घोडदळाची अचूक वापर होता. इतिहासकार सांगतात, रॉकेट तंत्रज्ञान सर्वप्रथम टिपूंच्या सैन्याने वापरलं आणि पुढे ते ब्रिटिशांनी सुधारून युरोपात नेलं. टिपू सुलतानाने आपल्या राज्यात नवे सुधार आणले. नवीन नाणी आणि चलन प्रणाली, वजन आणि मोजमापांची एक समान पद्धत, नवीन रेशीम उद्योग आणि परकीय व्यापार, कृषी सुधारणा आणि सिंचन यंत्रणा. त्यांनी फ्रान्स, तुर्की आणि इराणशी राजनैतिक संबंध ठेवले. त्यांची दृष्टी केवळ युद्धापुरती नव्हती, तर एक स्वावलंबी आधुनिक भारत घडवण्याची होती. पण त्यांच्या कारकिर्दीवर काही विवादही आहेत. काही इतिहासकार सांगतात की टिपूंनी काही धार्मिक अत्याचार केले, मंदिरं पाडली किंवा जबरदस्ती धर्मांतर घडवली. तर काहींचं म्हणणं आहे की हे सगळं ब्रिटिशांनी प्रचार युद्धात मुद्दाम पसरवलं, कारण टिपूंचं बळ मोडायचं होतं. आजही हा विषय इतिहासकारांमध्ये चर्चेचा आहे. पण एक गोष्ट निर्विवाद आहे, टिपू सुलतान हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील पहिले राष्ट्रीय योद्धे होते, ज्यांनी वसाहतवादाविरुद्ध सर्वात आधी आवाज उठवला. 1799 मध्ये झालेल्या चौथ्या अँग्लो मैसूर युद्धात टिपू सुलतान शौर्याने लढले. मी माझ्या देशासाठी वाघासारखा मरण पसंत करीन, पण गुलामासारखा जगणं नाही, हे त्यांचं प्रसिद्ध वाक्य आजही स्वाभिमानाचं प्रतीक आहे. टिपू सुलतानाने श्रीरंगपट्टणमच्या किल्ल्यात शेवटचा श्वास घेतला, पण त्यांचा लढा भारतातील प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांसाठी प्रेरणादायी ठरला. टिपू सुलतान काहींसाठी नायक, काहींसाठी विवादास्पद, पण इतिहास सांगतो त्यांनी देशासाठी, स्वाभिमानासाठी आणि आधुनिक भारतासाठी मोठं योगदान दिलं. त्यांचा विचार, त्यांचं धैर्य आणि त्यांची दृष्टी आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. मित्रांनो, टिपू सुलतानाविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर लिहा आणि इतिहासाचे आणखी अज्ञात पैलू जाणून घेण्यासाठी थेट वार्ता सोबत राहा. धन्यवाद.